धोंदलगाव येथील आराध्या चौधरी गंभीर आजारी, यकृत प्रत्यारोपणासाठी आर्थिक मदतीचे आवाहन. वैजापूर तालुक्यातील धोंदलगाव येथील भगवान नानासाहेब चौधरी यांची कन्या आराध्या चौधरी ही यकृताच्या गंभीर आजाराशी झुंज देत असून तिचा जीव वाचवण्यासाठी तातडीने यकृत प्रत्यारोपण करणे आवश्यक आहे. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार या शस्त्रक्रियेसाठी अंदाजे 20 लाख रुपये गरज असून कुटुंब आर्थिकदृष्ट्या अत्यंत हलाखीत आहे. अशा परिस्थितीत आराध्या सध्या रुग्णालयात उपचार घेत असून दिवसेंदिवस तिची प्रकृती चिंताजनक बनत आहे. मुलीच्या उपचारासाठी मोठी रक्कम आवश्यक असल्याने तिचे वडील भगवान चौधरी यांनी मदतीचे आवाहन केले आहे. धोंदलगाव व परिसरातील नागरिक, विविध सामाजिक गट तसेच शेतकरी, विविध विभागातील कर्मचारी यांनी पुढाकार घेत मदत मोहीम सुरू केली आहे. प्रत्येकाने आपल्या इच्छेनुसार 90492 06656 या फोन पे नंबरवर किंवा सोबत दिलेल्या बारकोडवर आपली मदत पाठवावी असे आवाहन करण्यात आले आहे. जमा होणारी संपूर्ण रक्कम आराध्याच्या यकृत प्रत्यारोपणासाठी वापरली जाणार आहे. गावातील युवकांनी एकत्र येत मदत करण्याचे ठरवले असून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून मदत करणाऱ्यांची नावे जाहीर करण्याचेही काम सुरू करण्यात आले आहे. कोणालाही प्रत्यक्ष मदत करायची असल्यास संबंधित मोबाईल नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.